Maharashtra शासनाच्या नवीन धोरणानुसार भौगोलिकदृष्ट्या फार मोठे कार्यक्षेत्र असलेल्या पाथर्डी तालुक्याचे नव्याने ग्रामीण भागासाठी खरवंडी कासार येथे नवीन ग्रामीण पोलीस स्टेशन मंजूर झाले असून माननीय तुळशीरामजी सानप यांच्या प्रयत्नांना अखेर यश आले. मात्र नव्याने होणाऱ्या पाथर्डी तालुक्यातील खरवंडी कासार येथे नव्याने ग्रामीण पोलीस स्टेशन होऊ द्या, मात्र पाथर्डी जवळील हाकेच्या अंतरावर असणाऱ्या माणिकदौंडी या एरिया हा एरिया म्हणजे एक डोंगर दऱ्यातील असून राज्यभर गाजलेल्या कोठेवाडीसारख्या धट घटना, दरोड्याच्या घटना ताज्या करत यावर एक विशेष असा बैठक आयोजित केली. तर ध्येयवेडे असलेले, समाजाकरता कधीही रस्त्यावर ऊन ताण न पाहणारे आमचे मित्र प्राध्यापक सुनीलजी पाखरे यांनी त्यांच्या भावनांना आमच्या बीजे स्टार न्यूजतर्फे एक प्रकारची वेगळी वाट करून दिलेली आहे आणि त्यांनी आपल्या भाषणातून या ठिकाणचे पा पाथर्डी ठिकाणचे ग्रामीण पोलीस स्टेशन हे खरवंडीसारख्या ठिकाणी गेल्यावर या खरवंडी ते माणिकदौंडी असा पंचेचाळीस किलोमीटरचा अंतर चो चोरट्यांना माहिती आहे की या भागासाठी ग्रामीण पोलीस स्टेशन हे खरवंडी कासार येथे आहे आणि तेथून इथपर्यंत येण्यासाठी पोलिसांना किमान पाऊण ते एक घंटा लागणार आहे. तोपर्यंत चोरीच्या प्रयत्नांना अधिक वाव मिळणार असल्याने आणि विद्यार्थ्यांना रेशन कार्ड ज्यांना हरवले त्यांना पोलीस स्टेशनला येणे जाणे पंचेचाळीस किलोमीटरचे क्षुल्लक कारणासाठी शक्य नसल्याने त्यांनी या परिसरातील सर्व सरपंच यांचे एक प्रकारचा ठराव घेत आज पाथर्डी तहसील या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते विष्णुपंत पवार, सं सरपंच संपतराव गर्जे, पिरेवाडीचे सरपंच मिठूभाऊ बडे, धनगरवाडीचे सरपंच अशोक गाडे, पत्र्याचा तांडा येथील सरपंच संजय पवार, सूर्यभान गर्जे, आमचे मित्र नागनाथ गर्जे यांच्या या पत्रावर स्वाक्षऱ्या घेत त्यांनी गृह विभाग, जिल्हाधिकारी, एस पी कार्यालय, प्रांताधिकारी, तहसील कार्यालय आणि पाथर्डी पोलीस स्टेशन येथे या निवेदनाच्या प्रती देत त्यांनी यावर हरकती घेतल्या आहेत. आपण पाहत आहात बी जे स्टार न्यूजसाठी मी महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे. बातमी आवडल्यास नक्की लाईक करा, फॉरवर्ड करा.
पेट्रोलिंग असेल, या दृष्टीने माणिकदौंडी परिसर जो आहे आणि या आमच्या लोकांची इथं शहरात दळणवळण आहे. आमचे हजारो विद्यार्थी या ठिकाणी शाळेत येतात. आमच्या अनेक पोलीस स्टेशनशी असणारे दैनंदिन संबंध असतात. पासपोर्टचा विषय असेल, एनओसीचा विषय असेल, कुपन हरवल्याचे दाखले असतील, या ठिकाणी त्या सगळ्या बाबीसाठी खरवंडीला जाणं आमच्यासाठी खूप जाचक आणि अन्यायकारक आहे. कारण खरवंडी ते माणिकदौंडी आणि पंच.